दिवाळीचा झगमगाट, पणतीचा प्रकाश, फटाक्याची आतिषबाजी, सगळीकडे आनंदाचं उधळण असा दिवाळीचा सण. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. दरवर्षी अश्विन कृष्ण चतुर्दशीस नरक चतुर्दशी येते. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून सूर्योदयापूर्वी सुवासित उटणे, तेलाचे मर्दन लावून स्नान केले जातात. त्यास अभ्यंग स्नान असे म्हणतात. पण नरक चतुर्दशीची सुरुवात कशी झाली हे तुम्हाला माहित आहे का? तर चला जाणून घेऊया. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. तसेच नरक चतुर्दशीला ग्रामीण संस्कृतीत विशेष महत्त्व दिले जाते. दिवाळीचे हे दिवस थंडीचे असतात. थंडीच्या दिवसात शरीराची त्वचा कोरडी पडते. अशा वेळी अभ्यंग स्नान केल्यामुळे त्वचा मृदू आणि सतेज होते. तसेच शरीराचे स्नायू बलवान होतात. त्यामुळेच दिवाळीत अभ्यंग स्नान करण्यास सांगितले आहे. या दिवाळीस अभ्यंग स्नानानंतर यमासाठी नरकात म्हणजे आधुनिक परिभाषेत घरातील स्वच्छतागृहात दीपदान करण्याची प्रथा आहे असे मानतात. संपूर्ण शरीरास तेलाचे मर्दन करून आपल्यातील नरकरूपी पापवासनाचा नायनाट आणि अहंकाराचे उच्चाटन करायचे असते. तेव्हाच आपल्या आत्म्यावरील अहाचा पडदा दूर होईल, आत्मज्योती प्रकाशित होईल असा यामागील संकेत आहे. हा दिवस छोटी दिवाळी म्हणूनही साजरी केली जाते. तुम्हाला या अभ्यंग स्नानाचा मागचा महत्त्व माहीत होता का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Maharashtra Roar या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.